एकदा मगराने मासाला म्हटलं, "ए मास्या, तू रोज एवढा पोहत असतोस, थकून जात नाहीस का?" मासा, "थकतो हो, पण पोहणे म्हणजे माझं जीवन आहे. तुझ्यासारखा दिवसभर पडून राहिलो तर मी मरून जाईन." मगर हसत म्हणाला, "तुला माहिती आहे का, माझी ताकद इतकी आहे की मी एका फटक्यात तुला पकडू शकतो." मासा हुशारीने म्हणाला, "ताकद महत्वाची आहे, पण वेग आणि बुद्धी नसली तर ती ताकद वाया जाते." त्यावेळी नदीत मच्छीमार जाळं घेऊन आला. मासाने पटकन मगराला इशारा दिला, "अरे, बाजूला हो, जाळं आलंय." मगर हलला, पण तोपर्यंत जाळं त्याच्यावर पडलं. मासा पटकन जाळ्याच्या भोके शोधून पळून गेला आणि मगराला ओरडला, "पाहिलंस का, ताकदीपेक्षा चपळाई आणि बुद्धी कधीकधी जास्त उपयोगी पडते." मगर लाजून म्हणाला, "बरोबर आहे रे मित्रा, पुढच्या वेळी तुझं ऐकेन."